श्री स्वामी समर्थ. परिवर्तनी एकादशीला भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी हे नियम आजच्या दिवशी पाळा, नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. खूप प्रभावी उपाय आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील परिवर्तनी एकादशी हिंदू धर्मात एकादशीचे व्रत फार महत्त्वाचे मानले जाते. परिवर्तनी एकादशीचे महत्त्व आणि व्रताचे नियम जाणून घेऊया. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला एकादशी व्रत अत्यंत महत्त्वाचं आहे. विशेष दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. भाद्रपद महिन्यातील शेवटच्या एकादशीचे व्रत परिवर्तनी एकादशी म्हणून ठेवले जाते. पंचांगानुसार परिवर्तनी एकादशी व्रत पाळण्यात येईल. चला तर मग या व्रताचे नियम आणि पूजाविधी जाणून घेऊया. परिवर्तनी एकादशीच्या दिवशी हे काम करा. परिवर्तनीय एकादशी व्रताच्या दिवशी भगवान विष्णूला पंचामृताने अभिषेक करून त्यांची पूजा करावी. तसेच त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे, मिठाई अर्पण करा. असे केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. परिवर्तनी एकादशीच्या दिवशी पिवळे चंदन, रोळी, अक्षत, फुले, तुळस, 5 फळे आणि धूप दीप इत्यादी सामग्री भगवान विष्णूला अर्पण करा. तसेच या दिवशी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आणि श्री हरिस्तुती पठण याचे करावे. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. परिवर्तनी एकादशीला चुकूनही या गोष्टी करू नका. एकादशीच्या दिवशी तुळशीचे पाने तोडू नका. या दिवशी तुळशीला जल अर्पण करण्यास मनाई आहे. यासोबतच या विशेष दिवशी भाताचे सेवन करू नका. असे केल्याने व्यक्ती पापाचा भागीदार होतो असं म्हटलं जातं. परिवर्तनी एकादशीला चुकूनही तामसिक भोजन करू नका. यासोबतच या विशेष दिवशी मांस आणि मद्य सेवन करण्यास मनाई आहे. यासोबतच एकादशीच्या दिवशी दान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र, पैसा दान करावा. परिवर्तनी एकादशी व्रतकथा. युधिष्ठिर म्हणू लागले, हे भगवान, भाद्रपद शुक्ल एकादशीचे नाव काय, त्याची पद्धत काय, महिमा काय? श्रीकृष्ण म्हणाले, तुला सर्व पापांचा नाश करणारी वामन एकादशीचा महिमा सांगतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो मनुष्य या एकादशीला माझी पूजा करतो तिन्ही लोकांमध्ये पूजनीय होतो. म्हणून ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी हे व्रत आवश्यक करा. जे श्रीकृष्णांनी कमळाचे पूजा करताना हे निश्चित भगवानाच्या जवळ जातात, तो भाद्रपद शुक्ल एकादशी व्रत आणि उपासना करतो, ब्रह्मा आणि विष्णूसह तिन्ही लोकांना पूजा करतो. म्हणून हरिवासर म्हणजे एकादशीचे व्रत आवश्यक पाळा. या दिवशी भगवान श्री हरी वळसा घेतात, म्हणून या एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, नक्की लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.